मिरजेत गोसावी गल्लीतील अनधिकृत हाडांचा कारखाना दुर्गंधीचे केंद्र, महापालिकेला रिपब्लिकन पक्षाचा इशारा, कारखाना बंद करा नाहीतर हाडे महापालिकेत फेकू. शहरातील गोसावी गल्ली येथे एक अनधिकृत हाडांचा कारखाना सुरू असून परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरल्याने नागरिक हैराण झाले आहेत. या कारखान्यात मेलेल्या जनावरांची हाडे आणून ठेवली जातात. हाडे कुजल्याने त्याचा तीव्र वास नदीवेस बौद्ध वसाहत, महात्मा फुले चौक व आसपासच्या नागरी वस्तीपर्यंत पसरत असून नागरिकांना राहणे मुश्किल झाले आहे. स्थानिकांनी वारंवार कारखाना बंद करण्याची मागणी केली तरी कारखान्याच्या मालकाने दुर्लक्ष केले आहे. इतकेच नव्हे तर ज्याला सांगायचे त्याला सांगा असे उर्मट उत्तर देत कारखाना सुरू ठेवण्यात येत आहे. यामुळे संतापलेल्या नागरिकांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेकडे तक्रार केली. रिपब्लिकन पक्षाचे रविवारी I T sale जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, शहर शहराध्यक्ष अविनाश कांबळे व वाहतूक आघाडी प्रमुख नितीन कांबळे यांनी या ठिकाणी पंचनामा केला. यावेळी कारखान्यात कुजलेल्या अवस्थेत मोठ्या प्रमाणावर हाडे साठवलेली दिसून आली. दुर्गंधी इतकी भयानक होती की काही वेळ देखील थांबणे अवघड झाले. यावेळी बोलताना योगेंद्र कांबळे यांनी महापालिकेवर थेट आरोप करत महापालिकेचे अधिकारी जाणून बुजून या प्रकरणाकडे डोळेझाक करत आहेत का असा सवाल केला. तसेच महापालिकेने तातडीने हा कारखाना बंद करावा, अन्यथा येथील सर्व हाडे गोळा करून थेट महापालिकेत फेकली जातील असा इशारा दिला.
नदीवेस गोसावी गल्ली येथे एक अनधिकृत हाडाचा कारखाना आहे. जे जनावरांची, मेलेल्या जनावरांची हाडं या ठिकाणी साठवून ठेवली जातात आणि या हाडकांचा इतका इतकी घाण दुर्गंधी येते की नदीवेस बौद्ध वसाहत व आसपासच्या परिसरातली लोक या वासानं हैराण परेशान झालेली आहेत. या हाडाच्या कारखान्याच्या मालकाला वारंवार सूचना करून देखील हा कारखाना बंद करत नाही आहे. काय कोणाला सांगायला जाताय त्याला सांगायला जावा असं त्याचं उत्तर असते. या ठिकाणी माझा प्रश्न असा आहे की महानगरपालिकेचे अधिकारी याला कुठं त्याला बॅक सपोर्ट करतात की काय करतात? वारंवार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना देखील आम्ही सूचना केलेल्या आहेत की या ठिकाणी हाडाचा कारखाना आहे आणि खूप अशी घाण दुर्गंधी या परिसरातील लोकांना येते. लोक या वासानं काल दोन विद्यार्थी रस्त्यावरून जातेले बेशुद्ध अवस्थेमध्ये पडले, इतका दुर्गंधीपूर्ण वास आहे. हा हाडाचा कारखाना लवकरात लवकर जर बंद केला नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या कारखान्यातील हाडे महानगरपालिकेमध्ये आणून फेकली जातील, याची दक्षता प्रशासनाने घ्यायची आहे.